नमस्कार सर्व शेळीपालक बंधू भगिनींना आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला प्रथमतः माझा नमस्कार. सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपण आता शेळ्यांसाठी खास मेजवानी जेवण म्हणजे पाला, तर आपण उंबराचा पाला पाडलेला आहे आणि उंबराच्या झाडाचा पाला शेळ्या खूपच आवडीने खातात आणि सकाळ सकाळ आयुर्वेदिक अनुशापोटी हा आपण शेळ्यांना चारत आहे. तर हा उंबराचा पाला खूप आयुर्वेदिक आहे आणि खूप छान आहे. याने पचनशक्ती शेळ्यांची चांगली होते आणि पौष्टिक आहार आहे हा. तर मित्रांनो बघा, आज आपण सकाळ सकाळच या झाडाचा पाला पाडलेला आणि सगळ्या शेळ्या सर्व कशा अगदी तुटून पडल्यात आणि उंबराचा पाला खात आहेत. तर मित्रांनो, आपण शेळीपालन करत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्या खूप महत्त्वाचा असेल आणि खूप माहिती यातून तुम्हाला मिळून जाईल. तर चला मित्रांनो, शेळ्यांना दर दिवस एकच चारा एकच जेवण जमत नाही आणि वेगळं एकच रान जमत नाही मित्रांनो. तर काय होतं, दर दिवस एका रानावरती सर शेळ्या आपण चारायला जर नेल्या तर आता जे शेळीपालक बांधव असतील त्यांना नक्कीच अनुभव आलेला असेल, आला नसेल तरी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. तर आपण दर दिवस जर एकाच रानाकडे एकेकाच एकाच बाजूला दररोज शेळ्या जर चारायला नेल्या तर तिथं शेळ्या चरत नाही. तर त्यांना असं दर दिवस दोन दिवसा मिळून तीन दिवसा मिळून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण शेळ्या चारायला घेऊन जावा. म्हणजे बघा, शेळ्या नवीन एखाद्या रानाला जर शेळ्या नेल्या तर खूप छान मस्त चरतात आणि दररोज दररोज एकाच रानाला जर शेळ्या जर नेल्या तर मित्रांनो त्या चरत नाही, बसतात, सावलीला उभ्या राहतात. कारण हा माझा अनुभव आहे. कारण जर शेळ्या कायम कायम एकाच बाजूला जर नेल्या तर त्या काय करतात, बसतात, चरते नाही अजिबात. आणि मग आणि असं जर तुम्ही रान बदलून जर नेलं तर खूप मस्त मजेत चरतात. आणि बघा आता तुम्हाला सांगतो, हा उंबराचा पाला खाडला ना, आता कुठं तुम्ही त्यांना त्या चरायला सोडा, खुशाल काही पण गवत खातात आणि वाळलेलं टणटणी असं अनेक प्रकारचं गवत आहे. सगळं गवत आहे ना अगदी सर्व शेळ्या आनंदाने खातात.
तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये चाऱ्याचं खूप महत्त्व आहे. जर तुम्ही शेळीपालन करत असेल तर खूप अवघड परिस्थिती असते शेळीपालनामध्ये. तुम्हाला सांगतो, थंडी असो, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, काहीही असो, त्यांना फिरायला घेऊन जावंच लागतं. आणि शेतकऱ्याचं जर म्हटलं शेळीपालन तर खूपच अवघड आहे मित्रांनो, कारण त्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो, कष्ट हे करावेच लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, माझंच सांगतो, दुसऱ्याचं वैशिष्ट्य सांगण्यापेक्षा मी माझंच सांगतो. माझ्या शेळीपालनामध्ये जर पाऊस असला तरी मला शेळ्या शेतामध्ये चारायला न्यावं लागतात, कारण जरी घरी चारा जरी असला तर आमच्या इकडं काय झालं आहे, जास्त पाण्याचा भाग असल्यामुळं आमच्याकडं सुका चारा नसतो आहे आणि सुका चारा घरी घालायला नसल्यामुळं हिरवा चारा असतो आमच्याकडं, नदीला पाणी वगैरे असतं. त्याच्यामुळं जो पावसाळ्याचा दिवस आहे त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये दैव घरचा चारा शेळ्या खाती नाही आणि त्यांना असा शेतामधला हिरवागार चारा लागतो आणि मग त्यांना शेतामध्ये पाऊस असला तरी न्यावं लागतं. किती पाऊस असू द्या, जरा तास दोन तास जरी उघडला तरी त्यांना शेळ्यांना शेतामध्ये चारा न्यावा लागतं मित्रांनो. तर शेळीपालनामध्ये हे असं चाऱ्याचं नियोजन करावं लागतं. तुम्हाला सांगतो, तर आता आपण यांच्यासाठी चाऱ्याचं नियोजन असं केलेलं आहे. तर माझा मेथी घाससुद्धा आहे. तुम्हाला सांगतो, जर तोटा आला नाहीच रानामध्ये माझ्या शेळ्यांचं जर भागलं तर माझ्याकडे मेथी घास आहे, तुम्हाला सांगतो सुबाबळसुद्धा आहे आणि शिवरी आहे. तर अशा प्रकारचा चारा आहे माझ्याकडं. आणि तुम्हाला सांगतो, परत आपण कुट्टी घालतो, मक्काची कुट्टी करून जर घातली तर खूप शेळ्या आवडीनं खातात. आणि त्याचबरोबर काय होतं आहे, आता सुका चारा नसल्यामुळं मक्काची कुट्टी, मक्काच्या कुट्टीमध्ये तुम्ही दुसरं ज्वारीच्या कडाळाच्या ताटाची कुट्टी, अशा प्रकारची कुट्टी जर करून घातली तर शेळ्या खूप मस्त आवडीनं खातात. तर याचं ज्यांच्या बंदिस्त आहे आणि ज्यांच्या फिरिस्त्या आहेत, तर बंदिस्त मित्रांनो शेळ्यावाल्यांनासुद्धा माझं एक सांगणं आहे की तुम्ही दर दिवस त्यांना सारखा सारखा तोच चारा देऊ नका. काहीतरी वेगळं आठवड्यातून एखाद्या वेळेस तरी वेगळं द्या. मग त्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा पाला देऊ शकता. लिंबाचा पालासुद्धा खूप आयुर्वेदिक आणि मस्त आहे. तर त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा पाला देऊ शकता. तर तुम्हाला सांगतो, लिंबाचा पालासुद्धा खूप शेळ्या आवडीनं खातात आणि तोसुद्धा खूप आयुर्वेदिक काला पाला आहे मित्रांनो. तर तुम्ही लिंबाचा पाला देऊ शकता. लई नाही, आठवड्यातून एखाद्या दिवस अनुशापोटी असा सकाळच्या पारी द्यायचं. म्हणजे त्याने काय होतं, शेळ्यांना तुम्हाला सांगतो, लिंबाचा पाला जर सारखा सारखा जर शेळ्यांना दिला तर मित्रांनो शेळ्यांच्या अंगावरती सुळे वगैरे गोमाश्या माश्या वगैरे काय असतील ना, तर त्यासुद्धा त्या लिंबाच्या पाल्यामुळं थांबत नाही. हा माझा अनुभव आहे. तर तुम्ही आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा त्यांना लिंबाचा पाला द्या किंवा वडाचा पाला पाला देऊ शकता, उंबराचा पाला देऊ शकता, पिपरीचा पाला देऊ शकता, भेंडीचा पाला देऊ शकता. ही अशी झाडं आहेत. तर ही झाडं मित्रांनो आयुर्वेदिक झाडं आहे. आणि अशा पद्धतीचा जर तुम्ही त्यांना आठवड्यातून, ज्यांच्या बंदिस्त आहे त्यांच्या, ज्यांच्या फिरिस्त आहे ज्यांच्या फिरिस्त आहे त्यांना काही गरज नाही मित्रांनो, कारण त्यांच्या ज्यांच्या फिरिस्त्या आहेत त्यांना मित्रांनो काय द्यायची गरज नाही आहे, कारण रानामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती असतात आणि शेळ्या रानामध्ये जर चरायला सोडल्या तर अनेक प्रकारचे हे असतात, ते खातात. तर अशा पद्धतीने ज्यांचं बंदिस्त शेळीपालन आहे तर ते मित्र जरूर एखाद्या दिवस तरी त्यांना असं वेगळं चारा देत जा, म्हणजे बघा त्याच्यामध्ये फरक होईल. तर अशा पद्धतीने जर शेळीपालन जरा थोडं नियोजनबद्ध जर केलं तर खूप चांगलं आहे. तर त्याच्यामध्ये मित्रांनो शेळ्यांची पिल्ल्यांची वेळोवेळी लसीकरण करणे, जंतनाशक करणे, तुम्हाला सांगतो परत टॉनिक वगैरे देणे, अशा प्रकारचं जर तुम्ही शेळीपालनामध्ये जर छोटे मोठे नियम जर फॉलो केले तर खूप छान मस्त असं शेळीपालन आहे. कारण मी माझ्यावरूनच तुम्हाला उदाहरण सांगतो आणि साधा आपला गरीबातला गरीब शेतकरीसुद्धा शेळीपालन चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. हे बघा आता शेळ्याने उंबराचा पाला खाल्ला आहे, तरी बघा आता इकडे दुसरीकडे टणटण्या वाळलेला चारा खायला लागल्यात. म्हणजे असं वेगळं वेगळं जर त्यांना असलं जेवण का बघा आता इथं बघा हे वाळलेला पाला खायला लागल्यात. केवळ तो तिकडं उंबराचा पाला खाल्ल्यामुळं इकडं आता वाळलेलं गवत खायला राहिले लागलेले आहेत. आणि तुम्हाला सांगतो आता काय झालं आहे, चारा जरा वाळलेला आहे त्याच्यामुळं त्यांना चाऱ्याचा शॉर्ट आहे सध्या तरी, पण घरी गेल्यावर घालत असतो मी चारा त्यांना, त्याच्यामुळं काय नाही थोड्या रानातून हिंडून नेल्या का घरी मग कुट्टी वगैरे घास वगैरे टाकला का मेथी घास का मस्त आवडीनं खातात बघा सगळ्या शेळ्या. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. तुम्हाला सांगतो ज्यांना डाळा आहे बाबळीचा ते डाळा पण करू शकतात, कारण डाळासुद्धा खूप चांगला असतो. आणि शेळ्या बा बाभळीचा पाला त्यालाच डाळा म्हणतात, तर बाभळीचा पाला खूप आवडीनं खातात. तर अशी पद्धतीने मित्रांनो शेळीपालन जीवन आहे. फक्त याच्यामध्ये कष्ट करणारा पाहिजे, कष्ट करणारा जर असेल तर त्याला नक्कीच इन्कम नफा हा नक्कीच भेटतो मित्रांनो. आणि जर एखादा म्हणला शेळीपालन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्याचे जर कष्ट करण्याची जर दानत नसेल तर त्याला नक्कीच शेळीपालन परवडणार नाही. शेळीपालन कोणाला परवडत नाही? ज्यांचा चांगल्या पद्धतीनं लक्ष नसतं, कधीतरी त्यांच्याकडे लक्ष द्यायचं, दुपारून एखाद्या वेळेस खायला टाकायचं. तर अशा पद्धतीनं शेळीपालन जे मित्रमंडळी करतात, टाईमपास म्हणून करतात, त्यांना ते परवडत नाही. ज्यांना शेळीपालन शंभर टक्के सक्सेस करायचं आहे त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये शंभर टक्के सक्सेस होऊन भाग घेतला पाहिजे. कारण काय होतं, दुसऱ्याच्या सांगीवांगी हा व्यवसाय नाही आहे, याला स्वतः अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. दुसरे सांगायचं मग आपण आपण ऐकायचं तर याच्यामध्ये ते जमत नाही. तर याच्यामध्ये स्वतः तुम्हाला स्वतः कष्ट करायचं आहे आणि मगच तुम्हाला याच्यामध्ये अनुभव येणार आहे.
तर स्वतः अनुभव आला का माणूस बरोबर अनुभवातून शिकत चालत असतो आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मग त्याच्यामध्ये उपक्रम राबवत असतो. तर तुम्हाला सांगतो, मला जसा अनुभव आला तसं मी वेगळ्या पद्धतीने त्यांच्यामध्ये उनकम उपक्रमला राबवलेला आहे. सुरुवातीला गावरान शेळी, नंतर मग बिट्टल क्रॉस, सिरोही क्रॉस अशा पद्धतीने आपण शेळीपालन करू शकता. तर ठीक आहे, असो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल शेवटपर्यंत खूप खूप धन्यवाद. मनापासून मी तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.